नमस्कार, नेहा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला mushroomची भाजी दाखवणार आहे, कशी करायची आहे ती सोप्या पद्धतीने. मी हे बघा मशरूम कट करून घेतले, स्वच्छ धुवून त्यांच्यावरती साल असतं ना ते काढून घेतलं आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत मी. आणि त्यांच्या फोडणीसाठी मी काय काय घेतलं ते मी दाखवते. एक हा बघा मोठा कांदा घेतला आहे चिरून आणि कढीपत्ता घेतला आहे, चार पाच पानं कढीपत्त्याचे आहेत आणि एक वाटी हिरवे वाटाणे आहेत ते उकडून मी घेतले आहेत हे बघा. आणि मी त्याला शेडो फ्राय करणार आहे mushroomला. त्यासाठी मी काय काय घेतलं ते मी दाखवते तुम्हाला. हळद घेतली एक चमचा, धने पावडर एक चमचा घेतली आहे, चिकन मसाला एक घेतला आहे आणि हा भा सब्जी मसाला घेतला आहे आणि हे दोन चमचे मी लाल तिखट घेतलं आहे आणि हे टोमॅटो घेतले आहेत मी, त्याची मी पेस्ट बनवणार आहे आणि काजूची पण मी पेस्ट बनवणार आहे. तर चला तर मी तुम्हाला शेडो फ्राय करून कसं करायचं ते मी दाखवते. हे बघा मी असे फ्राय करून घेतले थोडे, त्याला गॅसवरती सगळे मसाले जे तुम्हाला दाखवले होते ते सगळे मी फ्राय करून घेतले. आणि हे बघा ही मी पेस्ट केली आहे, त्यामध्ये आलं लसूण काजू आणि टोमॅटोची पेस्ट सगळं एकत्र मिश्रण करून मिक्सरला वाटून घेतले. आता मी हे फोडणीला घालते. कांदा मी त्याच कढईमध्ये घातला आहे, त्या कढईमध्ये जिथे मी मशरूम फ्राय करून घेतले ना त्या त्यामध्येच मी कांदा फ्राय केला आहे, त्याच्यातच मी हे पेस्ट घालते सगळी. बघा वाटणाचा मी कलर चेंज होईपर्यंत परतून घेतला. हा बघा थोडासा कलर चेंज झाला आहे. आता त्यामध्ये मी वाटाणे टाकणार आहे, उकडून घेतले आहेत ना ते, आणि मशरूम, आणि एक उकाळी काढणार आहे मी. हे बघा वाटाणे मी टाकून घेतले त्यामध्ये. आता एकदा असं परतून घेते. गॅस थोडी नॉर्मल आहे, मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम ठेवली आहे गॅस. आणि मी सर्व मिश्रण परतून घेते. आता मी त्यामध्ये मशरूम टाकते. हे बघा मी हे परतून घेतलं. आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घ्या. तुम्हाला पातळ हवी असेल तर पातळ घ्या, सुकी पाहिजे असेल तर सुकी करा. चवीनुसार मी मीठ टाकणार आहे.
एक उकाळी काढायची आपल्याला. एक उकाळी आली की मी कस्तुरी मेथी वरून टाकणार आहे. कस्तुरी मेथीने खूप चव छान लागते. तुम्ही पण अशी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हे बघा, वरून मी कस्तुरी मेथी टाकली, हाताने चोळून टाकली टाकली आणि त्यामध्ये ना गरम पाणी करून टाकायचं, थंड पाणी भाजीमध्ये नाही घालायचं. जसं तुम्हाला पाहिजे तेवढं, पातळ तर पातळ, घट्ट तर घट्ट, पण थंड पाण्याने नाही टाकायचं, कारण थंड पाण्याने नाही होत, गरम पाण्याने खूप मस्त छान चव येते. हे बघा, मला आता एवढी पातळ पाहिजे होती म्हणून मी अशी बनवली आहे. आणि ही रेसिपी माझी न तुम्हाला नक्की आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या कमेंटमध्ये पण मला कशी झाली भाजी ही कळवा. धन्यवाद.